हॅलो, मी माधुरी आणि आज मी तुम्हाला ग्रो बॅग कशी भरायची ते तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला पण माझ्यासारख्या भाज्या लावायला आवडत असतील तर मी सांगितल्याप्रमाणे ग्रो बॅग भरून बघा आणि रिझल्ट बघा. इथे मी गार्डनमधील सुकलेला कचरा घेतलेला आहे आणि तो पसरवून घ्यायचा. कचरा पसरवून झाल्यानंतर माती टाकायची आणि माती कशी तयार करायची ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, नक्की बघा. इथे मी माती टाकते आणि माती टाकून झाल्यानंतर माती पसरवून घ्यायची. तुम्हीही ऑर्गॅनिक भाज्या घरच्या घरी लावून एकदा बघा. इथे माती पसरवून झालेली आहे आणि आपल्या घरातील किचन वेस्ट कचरा टाकलेला आहे. किचन वेस्ट टाकून ते पण पसरवून घ्यायचं. किचन वेस्टमध्ये शिजवलेले पदार्थ टाकू नये. इथे मी किचन वेस्ट टाकलेलं आहे आणि किचन वेस्ट टाकून झाल्यानंतर पूर्ण पसरवून घ्यायचे आणि नंतर त्याच्यात परत मातीचा एक लेअर द्यायचा. असेच लेअर बाय लेअर करून पूर्ण ग्रो बॅग भरून घ्यायची. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.